धर नळी, नळी धर, मी हवा भरतो.
नाही, मी आणतो हवा, तो नळी धर. याला माणूस आहे काय? खाऱ्या पिल्या झाडाच्या माणसानं पंप हाणत असत्यात.
आला का मी हवा भरतो लगा.
तसं नसतंय, तो नळी धरायचे.
हा, हाण.
हाणतो की, आता काय चालूच आहे. बंद नाही. बघ काय बरोबर आहे का कसं आहे अजून? कसं जायचं उडून. बघ. आहे का?
बस, बस.
आयला आता जुन्या हाटोटीला जातो. अजून कोण गवतं काय ह्याला सप्त देऊन का नाही रिकामच करून येतो आता.
सकाळ सकाळ झाली आज. सकाळ सकाळ उठायचं काय ना.
अयो अहो.
या हिला वाचतावर मावशीला सांगू ते काय नाव हा?
तात्या पण मी काय केलं?
तंबाखू खाऊ नको म्हणलं तर खायला लागला काय सांगतो मावशीला जाऊन.
तात्या सांगू नका, सकाळ सकाळ पहिली जळ होती हो.
अरे चांगलं नाही, ऐकून घे.
हा.
कॅन्सर बिन्सर होऊन मरतील, त्याच्यापेक्षा चांगलं ऐक की जरा काहीतरी. हा.
बर बर तात्या, तुमचं ऐकतो आणि तंबाखू खायचं सोडून देतो. आता इथनं
हा बघ, आता सांगतो, पुन्हा गावला तर मग काय निबार हाणीन. आता मावशीला बी सांगेन पुन्हा मग.
तात्या पण तात्या तुम्ही मला टिंबट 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 मारणार.
टिब टिब न हो, अजून बिल बिल करीन.
तात्या चुकला, आता पडतो, पाया पडतो, पाया पडतो.
हा, आता बघ पुन्हा सांगतो तुला, जर तंबाखू खाली बिडी.
होय हो.
आज कुणाला पकडायचं? आज डाव खेळायचे तर पर्याय नाही. काल कोंबडे ऐकले ते, आज खेळा लागते डाव.
आयला ढाव खेळून पुन्हा पुन्हा चांगलं झालंय. हा, त्याला काय सांगावं का नाही आपण? आलं की काहीतरी करतंय, काहीतरी मटकात खेळतंय. नेमकं काय करायचं ह्याला? आता हाणलाय, पुन्हा टांगून मारतो आता. राम राम.
राम राम. काय नाही, चहा पाणी नाश्ता झाला, बसले जरा आपलं कट्यावर.
लगा काल दोन कार्टी गवली, एक पोपटी आणि एक गण्या.
हं,
हे बार धडकली मग तो काय नजर पडा नाही.
हं,
आज हुडकून आली पण काय गवलं नाही मला.
हं.
बघ आता.
अरे, थोडं गावात व्यवस्थित सांभाळायला पाहिजे.
अरे किती सांभाळायचंय?
कसं आहे, गावात पोर तर राहिलं पाहिजे आपल्या.
अरे राहते की पण नाही, मग चांगल्या गुणानं राहिली तर ठेवू.
अरे, त्याच्या आई बापाला सांगून
अरे आई बापाला सांगून तर डोक्यावर बसले की पोरं.
तात्या, तुला मी काय सांगितलंय?
हा. सांग की काय ती.
जेवढी व्यसन करते ती पोरं त्याला ठोका.
एवढी ठोकायची.
तू लगा.
सगळी ठोकली येत मी.
अरे, तू त्या गावातल्या बाकीच्या पोराला हात कशाला लावतो? गावात पोर तर शिल्लक ठेवतो का नाही?
ठोकली पण मला काय सांगितलं तेवढं काम की सांगितलं.
अरे, जी पोरं व्यसनाच्या आधी नाही ते ना, तेवढ्या पोराला ठोकायचं काम कर तेवढं, बाकी दुसरं काय करू नको.
हा. बर बर, आता तो सांग मला, माझं चुकलं म्हणावं लागेल इथं.
नाहीतर गावातलं हा.
तू सांगताना सांगितलं म्हणून मी असं केलंय.
तर नाही नाही नाही, चुकीचं आहे.
हा.
जी पोरं अधिक नाही त्याला ठोकू नको र.
बर बर, हा.
जी बिघडलेले तेवढं मग, हा, जेवढी बिघडले तेवढ्याला ठोकत.
गहुलं पोरगी हाणतो पुन्हा. ठुकतो.
हा.
हा.
अरे आईला खाली माझ्या बघतोय का? चांगलं चाललंय तुझं आपलं. खायचं काय, दूध द्यायचं नाही, काय नाही. फार धार काढून काढून जीव गेलाय माझा. हा, तुमचं बरं आहे आपलं. ओव्हर टाइम नाही ना, काय नाही काय नाही. सकाळपासून काम करायची, पळायची, तो आम्ही इथं कशी करायची होय. बरं आहे आपलं. सकाळ सकाळ साफसफाई करून देते का नाही? हा, दे की मग. सारखं असं असं करतो होय. हा, बरं आहे आपलं तुझं. जाऊ दे तुझं, राहू दे तसं. आता मला तर काय तर करावं लागेल. हा, आणि नीट आहे खा, संध्याकाळी दूध दे चांगलं, नाहीतर मग मग तुम्ही स्वच्छता करून काय होतं काय ग? हा, तर आलो मी टाकून खा. हा, आणि खायला बी नको तुला हो. आहे का? रा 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 रा. आता काय करणार रे बाबा? सकाळ सकाळला काही राम लक्ष्मणची जोडी माझ्यावरच कशी करा आली काय? एवढं सगळा कासव काल मार खाऊन खाऊन कटाळा आलाय. हा, आमच्या टिंब टिंबवर टिंब टिंब हाणलं की सगळं आमचं सामान लाल झाले, चेहऱ्याचं सगळं अवघड झालं सगळं आता. आणि काय करावं ते कळना. बघतो आता. आता ह्यांना कसं कटावं का मला मार खायची पाळी तीच कळना आता. रामन लखन आईला लखन हाय बारका बुरका, पण राम लय आचा आवट आहे, फोकानं दिसते त्याला. हा, कसं तुम्हाला आता तुम्हाला लावायचं मला कळ तरी म्हणते गावचा पोपट्या मीच. कुणाचं दळण कसं दळायचं माझ्या हातात आहे. पादरा नाव नाही तुम्हाला मकाचा बटाटा खाऊ घातला नाव पोपट्याच नाही. जाऊ आता इकडे.
या आईला पोट्या कुठे दिसेना, काय भानगड आहे रे?
टोक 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 शान काढतोय लका.
लका लका लका.
सापडले का काय ते?
या आईला त्याला आता धरावं लागतंय काय आपल्याला जाऊन.
बघावं लागेल का त्याला? बघ बरं.
नाही, चल बरं.
पोपटी या इकडे, पळू नको, तुला काय मारू देत नाही. इकडे लवकर लवकर ये. नाही.
आ? या, कुठं पळून जातो रे? पोपटी आहे की चल.
थांबा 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 थांबा, कॅमेरा तुम्ही
ए पोपट्या, आपल्याला कुठं पळून चालाय? काय?
तात्या भात लय खाल्ला काय सकाळ सकाळ सुनबाईकडं?
काय खराब तर झाले.
तात्या काल माझ्या टिंब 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 मारले,
हा, बस बस बस. मग तेवढं होणारच आहे की.
पण तुम्ही गावातल्या पोरांच्या का माघाराला?
का रे, मावा खाते ती, गोवा खाते ती, दारू पिते ती, आई बापाला त्रास होतोय ना ती ती कुणी सांगायचं?
अयो अहो तात्या मीच घेऊन गावात गिरणीवाला.
अरे तू तो खोड करतो सगळ्यात बेबक मोठा की तू.
मी काल अहो मी काल पाय धरून तुमचं काय काय धरून माफ मागितली
माफी मागली पण जातीवर गेला की शेवट.
नाही. आता काम तर करू द्या, गावात जायचंय
बघ आता हिथनं पुन्हा नाही का तर सोडायचं नाही बघ.
नाना सांगा की अहो ह्यांना.
नाना सांगत नाही, धपक खातील.
हा नानाला मग काय सांगावं लागेल की नानाला?
ते तू ठरवायचे.
हा नाना असं नसतं बघ, गावात पोर बिर आहे का नाही?
ते बाकीचे पोरं मी बघतो, नाही खाणारे सोडून देईन, पण जे खाणारे देणार त्याला झोडपणार आहे मी.
2 दिवस झालं गावात लाईट नाही. चुनानं भात खाऊ करायलाच बरं आहे, म्हाताऱ्याला लय तावार आहे.
लाईट गेली आता, जर टावाल नाही, मोठा म्हातारा टावाल आलाय.
म्हाताऱ्याने मिरच्या टाकणार तर काय मसाला भातात.
हा, म्हणतो झालं ही सगळं.
बरं थांबतो आता, मला मारा ना बरं सांगतोय,
बघ अजून सांगतो तुला, जर गेला गावला आता एवढ्यांचा हाना पुन्हा भोंगळा करून हाणीन.
गाव देवी शपथ नाही. हा नको आधीच टिंब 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 मारलं या.
हा, म्हणून सांगतोय पांगुन काढून निबार हाणीन.
नाही तात्या आता जाऊ द्या, गाव रानात आता काम करून जायची गुराढोराला.
बघ तू जे सांगतो ते खरं करून दाव, नाही तर मग काय पाठण तो संगत आहे.
हो आजपासून तांबाखू खात नाही काय नाही.
हा, नाही तर मावशी गट करत न्यायचो नाही, डायरेक्ट ठपका.
बर तात्या सांगा यावं तुम्ही जर समजून. हा काय जीव बिव घ्यायचा ठरला गावातल्या पोरांचा.
सांगायचंच नाही मला तर, जीव घेतला तरी परवडतोय मला.
ना ना आला का बास कर की आता सारा गावात.
अरे ऐकतच नाही ती.
अरे ऐकायला का आता ते काय स्वतः एकटा करतोय का?
अरे एकला ना अशा सगळ्याला लावलं त्यानं, त्याला करायला लावणारा ही मोठा बेबा सगळ्यात आहे.
करतोय का नाही? आपण त्याला समजावलं पाहिजे. अरे मारल्यावरती कसं कळल
हे जर चांगलं आज
ना ना खाली
त्याला?
ऐक
बसा तुम्ही 2 मिनिटं, माझं ऐका. मला काल मला माहित होतं का तात्या माझ्या मागून फोकानं भरणार आहे. मला आपलं नेहमीप्रमाणे मी सकाळ उठून चालू केली आपली सखाराम तुकाराम सखाराम तुकाराम.
अहो मी काय म्हणतोय, तुम्ही दोघं बी शहाणा आहे ना गावातल्या.
हां
तुम्ही तू काय करत पोपट? हे बघ, तू चार तवा पोरं घेऊन सारखं पानटपरीवर मावा खा गोवा खा करतोय.
हां हां
गावातली चार पोरं आपली चांगली मार्गी लागायची, गोवा मावा खाऊन सगळं बिघडलं नाही घरातलं.
बर बरोबर आहे.
तर तू काय कर, तात्या काय सांगतोय तेवढं ऐकायचं, नाही तर मग खा पाटत.
हां हां
मला तर काय दिलं
नाही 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 तुमचं दोघांचं बॅग तुम्ही गावातली म्हणजे
बरोबर आहे का फोट ही?
प्रतिष्ठित माणसं.
प्रतिष्ठित आहे, एकानं सापडून घालायचं दुसऱ्यानं बडवायचं.
हं? अरे त्याशिवाय गावात
काय तू शाना कसा होणार हे आम्हाला पाहिजे पहिला.
बर तुम्हाला सांगतो आता एक आयडिया.
अरे मी काय
हा
मी आता परवा दिवशी मुंबईवरनं लय मोठं भारी आणलंय कॉर्नफ्लावर. तुम्हाला फक्त त्याचं कॉर्नफ्लावरचं गवार करतो, पण चांगलं तुम्हाला जेवायला देतो.
तिघाला पाच
पण आजपासून मावा जो काय असं खात नाही.
बघ आता
आणि तू बी खाऊ नको आणि बाकीच्याला बी खाऊ देऊ नको.
हां,
काय असतं तुला सांगतो, आपल्या जुन्या माणसाची मन तुला माहित आहे का?
अहो ती इंग्रजीमध्ये काय म्हणते माहिती आहे का मी आणलेलं? हो,
एक आंबा नाचला की सगळं आंबा नाचतात.
बराबर आहे.
आता तू जर गावातलं जर बिघडला आता,
म्हणते ती की खुराड्यातली कोंबडी एक वार निघले सगळे अंडी वारच निघते ती.
हा, त्यामुळं
वार्निंग तर पुन्हा कोंबला झोपतात.
तशातला प्रकार.
तुझं काम आहे तू कसं
हा
हा
व्यवस्थित आता आम्ही दोघं आहे काय, आम्ही लक्ष आणि गावात दोघं आम्ही तिघायचं किती दिवस परत.
बर, ऐकी नाना, तुम्ही मंगळवार, तुम्ही सोमवार, सोमवारी तुम्हाला चालत नाही, मंगळवार तुम्हाला चालतंय. मग मी काय करायचं मध्ये? मला सांगतो आता ऐका, ते पण झालं तुमचं मी ऐकतो आणि पोरांना सांगतो, पोरांना बाबा आजपासून आपल्या गावात असं काय करू नका.
नेमकं तुझा वार काय गाठती? हा
हा, आणि
आणि दोघं जण आलती म्हणतो, तुमचं पण तुम्ही पोट भरताय, तुमच्या पण पोट भरताय, आमचं कार्यकर्त्याचं मध्ये काय? आम्हाला पुरी बिरी बघायला जायचं का नाही?
अरे आमचं तेच आहे.
हा,
आज तुम्ही मावा गोवा खायला लागला, तुम्हाला पोरी कोण द्यायचं तात्या?
मोठ्या माणसाला सांगायचं नेमकं काय आम्ही
पोरा दळतय
पीठ काढतंय का दळतंय?
पोरग काय करतंय मला आम्ही काय सांगू?
हा
दळतय दळतय.
हा, पळतंय काय सांगायचं आम्ही?
दळतंय का पीठ काढतंय?
बर बर, तुम्ही म्हणता तसं.
बघ आता सांगतो अजून बी, जर घावला तर पुन्हा पाठीचे बसायला लाहायला आहे
बर, हा, पण माझं बी एक मागणं आहे तुम्हाला दोघांना बी, मला पोरगी हुडकायची म्हणजे
आणि
कोपट्याला.
ती काम
हा काय बोल के
परपंचाला, हो परपंचाला,
ती काम आमचं.
परपंचाला असं म्हणतो का निसती त्याला?
त्याला म्हणजे त्याला काय पुढला काय नाही काय जेवण बिवण काव घालायची, कापड भरायची काय.
अहो लगीन हाय कियाव हाय पोट पाणी हाय का नाही त्याला?
हा,
अरे आम्ही तुला पोरगी बघतो.
मावशी ना तुम्ही जबाबदार दोघावर. मला पोरगी बघायची.
चालतंय आम्हाला, पण ही शोधल्याशिवाय नाही बरं का.
बर, सोडतो आजपासूनच.
हा, तर कसं आहे
जर गाहुला तर पुन्हा काय लाहायला ह्या
हा
हे बघ, मग तात्या आणि तू
बसाडीत
बर,
बघा, माझं सांगायचं काम
मग कसं आहे बघ,
काय आधीच तर मला तर पाय मुरगाळला तात्या, जरा पाय.
मी सांगितलंय. हा
नाही करतो की नीट.
आता काय करता? बस बस बस, ज्यांना खाल्ले पीठ त्यांना बघितलं नीट का पता ते आता.
चला,
बरं जातो आता, बघतो गेम चालू करा.
हा नीट राहा बघ.
हा हा, चला चला.
उठा उठा.
हा, पुन्हा जर दिसला मग तात्या तू आहे बघ.
राम.